नमस्कार. आज आपण एका खास पुस्तकावर बोलणार आहोत. वपू काळे यांचं ही वाट एकटीची. हे नाव ऐकल्यावरच असं काहीतरी वेगळं वाटतं, नाही का? म्हणजे आपल्याला जी माहिती आहे त्यानुसार हे पुस्तक फक्त एकटेपणाबद्दल नाहीये, ते आहे स्वतःला शोधण्याबद्दल, आतला एक प्रवास. तर आजच्या आपल्या चर्चेत आपण जरा हेच बघूया. या प्रवासाचे वेगवेगळे पैलू उलगडून पाहूया. म्हणजे पुस्तकाचं नेमकं सार काय आहे, ते आपल्याला स्वतःच्या आत कसं बघायला लावतं. चला जरा खोलवर बोलूया यावर.
अगदी बरोबर. म्हणजे ह्या पुस्तकाचा गाभाच म्हणायला हवा की तो आत्मशोधाचा आहे. वपू इथे काय सांगतात की आयुष्यात पुढे जाताना कुणाला दोष देऊ नका किंवा कोणावर अवलंबून राहू नका. हा स्वतःच्या अनुभवातून शिकण्याचा प्रवास आहे, स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा. एक प्रकारे ते भावनिक स्वावलंबनाचं महत्त्व सांगतात.
आणि हे भावनिक स्वावलंबन, ते साधताना येणारे अनुभव, म्हणजे नात्यांमधले त्या गुंतागुंतीच्या भावना, कधीतरी नातं तुटतं, त्याची वेदना, यावर पण वपू बोलतात. खूप सहजपणे, पण तितकंच प्रभावीपणे.
पण मला सगळ्यात जास्त भावलेली गोष्ट म्हणजे ते एकटेपणात सुद्धा एक सौंदर्य बघतात. एरवी कसं एकटेपणा म्हणजे दुःख असं एक समीकरणच असतं आपल्या डोक्यात. पण वपू ते कसं मोडतात?
हो, आणि हाच तर वपूंच्या लेखनाचा विशेष आहे. ते एकटेपणाला असं नकारात्मक नाही बघत. त्यांच्यासाठी एकांत म्हणजे काय, तर स्वतःला भेटण्याची संधी. स्वतःचे विचार, आपल्या भावना त्या जास्त स्पष्टपणे कळतात तेव्हा. ते काही एकाकीपणाला ग्लोरीफाय नाही करत, पण त्यातली जी सकारात्मक बाजू आहे ती नक्की दाखवतात. जणू काही आपल्या अस्तित्वाचा आरसाच धरतात आपल्यासमोर.
आणि हे सांगायची त्यांची शैली.
हां, ती एकदम थेट भिडते. म्हणजे काही अवघड भाषा नाही, अलंकार नाही, अगदी साध्या रोजच्या जगण्यातल्या उदाहरणांमधनं ते मोठे विचार मांडून जातात. हो, ही शैली खरंच खास आहे. असं वाटतं की आपण पुस्तक नाही वाचत, जणू वपूंशीच गप्पा मारतोय. त्यामुळेच कदाचित ते आत्ममूल्य, स्वतःला आहे तसं स्वीकारणं, हे महत्वाचे विचार आहेत ना, ते जास्त खोलवर पोचतात असं मला वाटतं. पण मग यामुळे वाचक फक्त विचारच करतो की तो स्वतःच्या आयुष्याशी पण जोडला जातो?
नक्कीच जोडला जातो, नक्कीच. वपूंची शैलीच तशी आहे की ती वाचकाला स्वतःच्या अनुभवांवर विचार करायला लावतेच. पुस्तकातली पात्र, त्यांचे संवाद, त्या भावना, त्या कुठेतरी आपल्या वाटायला लागतात. अरे, हे तर माझ्यासोबत पण घडलंय किंवा मला पण अगदी असंच वाटलं होतं, असं नकळतपणे वाटून जातं वाचकाला. त्यामुळे हे पुस्तक केवळ मनोरंजन नाही करत, ते वाचकाला स्वतःच्या आत एक फेरफटका मारून आणतं. स्वतःच्या भावना, आठवणी, विचार यांच्याशी एक नवं नातं तयार होतं.
म्हणजे हे पुस्तक खरं तर अशा लोकांसाठी खूप महत्त्वाचं ठरू शकतं ज्यांना स्वतःच्या भावना समजून घ्यायच्या आहेत किंवा नात्यांकडे जरा वेगळ्या नजरेतून बघायचे किंवा जे आत्मचिंतनाच्या मार्गावर आहेत त्यांच्यासाठी तर नक्कीच.
हे असं पुस्तक नाहीये की एकदा वाचलं आणि ठेवून दिलं. उलट वेळोवेळी काहीतरी नवीन शिकवत राहील.
अगदी खरंय, अगदी. थोडक्यात सांगायचं झालं तर ही वाट एकटीची आपल्याला आपल्या आतल्या जगात घेऊन जातं, जिथे आपण आपल्या भावना, आठवणी, विचार यांशी पुन्हा एकदा संवाद साधू शकतो. हा एक प्रकारचा स्वतःसोबतचा प्रामाणिक संवाद आहे.
आणि हा संवाद साधताना जाता जाता एक विचार येतोय मनात, की वपू म्हणतात तसं जर एकाकीपणात सौंदर्य असेल आणि स्वतःला स्वीकारणं महत्त्वाचं असेल, तर मग आपण मुद्दामहून जाणीवपूर्वक निवडलेले एकटेपणाचे काही क्षण ते आपल्या नात्यांकडे आणि स्वतःकडे बघण्याचा आपला दृष्टिकोन कसा बदलू शकतील? कदाचित या एकांत क्षणांमधूनच नात्यांची आणि स्वतःची खरी ओळख पटेल. काय वाटतं?
यावर विचार करायला नक्कीच हरकत नाही.